तरी पण ती एनर्जी जी आहे ती मी कायम ठेवलेली आहे आणि हा उपक्रम मी कॅन्सर पेशंटसाठी केलेला आहे आणि याच्यापुढे असेच उपक्रम करत राहील. आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे.
मॅडम, कर्करोगातून तुम्ही मुक्त झालेले आहात, त्याला मात केलेली आहे. हे दिवस कसे होते आणि तुम्हाला वाटलं होतं का की तुम्ही
मुक्त नाही झालेली आहे मी. 10 वर्षापूर्वी मला कॅन्सर झाला होता. 5-6 वर्षापूर्वी मी मुक्त झाली होती. म्हणजे 10 वर्षापूर्वी मला आत्तापर्यंत वाटत होतं की मी मुक्त झाली आहे, पण पुन्हा मला कॅन्सर आलेला आहे आणि तो लंग्समध्ये आहे. पण मी त्याला हसत समोर गेलेली आहे. आला आहे तर आला आहे, हसत जा किंवा रडत जा हे तुमच्या हातात आहे आणि मी त्याला हसत समोर गेलेली आहे. त्याच्यामुळे मेडिसिन तुमचं काम करतं तुमच्यावरती. तुमचं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हे मेडिसिनपेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे आणि म्हणूनच मी आज माझ्या 7 किमो झाल्यानंतर मी आज स्टँड होते आहे आणि हा विक्रम केलेला आहे. आणि हे माझ्या सगळ्या कॅन्सर पेशंटसाठी किंवा सगळ्यांसाठी एक मोटिवेशन म्हणून मी केलेलं आहे.
त्याच्यामुळे वाटलं होतं का अशा प्रकारचा कुठला उपक्रम आपण करणार आहोत किंवा?
पहिल्यांदा तर मी नाही म्हटलं होतं सरांना की सर आता काही नाही, आता मी ठरवलं होतं की घुमेंगे फिरेंगे ऐश करेंगे वगैरे, पण सरांनी मला म्हटलं की नाही करायचं आहे, तर मी अगदी केला. आणि thank you, thank you so much.